ओ भाई, ये क्या है?
अरे काय म्हणता युट्यूबर भाऊ?
कौन है रे?
काय काऊन का?
काय करत काय तुम्ही? अरे काय करता भाऊ तू?
या या, इकडे या. कुठे गेलते?
काय चालू तू, हा? तू पत्ता नाही, काही नाही. कुठं राहत कुठं आहे तू?
तू चाल पहिलं सावली.
आज सावलीत चाल भाऊ.
सांगतो तुम्हाला.
पाणी आहे का नाही का?
ते तिकडे आहे, मग तू का ताण इथूनच आला का?
बापा, काय हिंडू हिंडू दादा पाय माहीत भाई भाई दुखले.
सांग ना का, तुझी गोष्ट सांग.
तू थांब ना का, हे तर इम्पॉर्टंट गोष्ट सुरू आहे ना. साला मी युट्यूबर कसं बनलो म्हणून. तू काना कातरून नको पाय.
ये सब क्या सुनना पड़ रहा है? अच्छा हूँ मैं बहिरा हूँ.
का म्हणलं? कायले आणलाय झंडू बामले? स्वतः झंडू बाम आगमही होत आहे.
तू युट्यूबर कसा बनला का? नाही चालू राह तुम्ही.
अरे थांब थांब थांब, कसं झालं सांगू का? अबे मी आहे ना पाऊन्स पावडर आणि खाकी पावडर हे दोन्ही लावलं आणि ते झालं सालं भेसळ. भेसळ झालं तर आई आरशा पुढं गेलो, आरशा पुढं गेलो ना, आरसा भी शर्मा जाए ऐसा लग रहा था. फिर मग माझ्या डोक्यात विचार आला, सालं रील स्टार बनू का यूट्यूबर बनू? मग जाऊ दे म्हणलं, सालं यूट्यूबर बनून जा. आता यूट्यूबर बनून जाऊ दे, हे हेपलू चपलू माणसाचं काम थोडी हो. याच्यासाठी सालं जिगरा पाहिजे, जिगरा.
लगेच दुखभरी कहाणी आहे, मग तुझ्या डोळ्यातून पाणी सांडलं.
मागं पुढं पाहिलं नाही मी न मग.
और शेर ठोक दी महाकाल का, दबा के लाइक और शेअर ठोक दी.
चालला कसा का? तू तर भोकना आहे.
साली लाल बाम, झंडू बाम, विकची डब्बी, तुला समजून राहिलं नाही का? मी आता इम्पॉर्टंट गोष्ट करून राहिलो ना.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
बस. तू ऐक ग माझ्या.
भोकायला होता तुम्ही दोघे, मग डोकसून वा खाऊ तुम्ही.
अबे बस, गांटे ग. बापू, तुला माहित आहे का मी युट्यूबर कसं झालो? सालं लय मेहनतीनं झालो. 10 घाटाचं पाणी प्यायला लागलं म्हणलं. 10 घाटाचं किती? किती?
10 घाटाचं ना.
हा, तू ऐक ना.
बे उसने आपल्याला हरभऱ्याच्या झाडावर चढवत आहे, आपल्याला फकायला सांगताय. चाल आपण जाऊ, टाइम एवढा वेस्ट झाला.
अबे साले.
यानं पाऊन्स पावडर आणि खाकी पावडर म्हणल्याबरोबरच मग लाईट लागली, काही आपल्याला चुईत्या बनवत आहे. कारण मी लावला होता गोरं होण्यासाठी, काहीच घुंगरू झालं नाही, बसलो हात हलवत.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
आकड तोंडाच्या. तू डबल दिसू नको, नाही तर तुले चिरून टाकीन येतस. येशील तर तू पाय. साला सोडलं तुले.